तृतीयपंथी समाजाला अनेकदा दुर्लक्षित केले जाते, परंतु दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान आणि रोज फाउंडेशन यांच्या वतीने पवित्र रमजान महिन्यानिमित्त अंबरनाथमधील तृतीयपंथीयांना शीरकुर्मा साहित्याचे वाटप करण्यात आले. उद्योगपती गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विश्वजित करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ शहरातील मध्यवर्ती कार्यालय येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रोज फाउंडेशनच्या अध्यक्षा यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात शहरातील अनेक तृतीयपंथीयांना शीरखुर्मा साहित्याचे वाटप करून रमझान महिन्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी ख्वाहिश फाउंडेशनच्या प्रमुख तमन्ना मंसुरी, रोज फाउंडेशनच्या अध्यक्षा रोजलिन फर्नांडिस, दिलीप कनसे, पूनम सिंग गुरु, दिशा गुरु, शिल्पा गुरु तसेच स्किल इंडियाचे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासह अनेक तृतीयपंथी उपस्थित होते.
आ, सबसे पहले तो मैं बहुत बहुत धन्यवाद देती हूँ गुलाबराव करंजुले फाउंडेशन का और रोजलिन आ, रोज़ फाउंडेशन का कि गुलाब सर ने और रोजलिन मैडम ये हमेशा से, इस बार ये तीसरा मौका ऐसा है कि ईद के मौके पर हमको ये साहित्य बांटा जा रहा है। और इस साल भी बहुत ही उत्साह के साथ किन्नर समाज यहाँ पर जमा हुए और हम सब ने मिलकर यहाँ पे थोड़ा गप्पा शप्पा किया, कुछ बातें की और उसके बाद यहाँ पर ईद का सामान हमें बांटा गया। तो इसके लिए मैं गुलाबराव करंजुले प्रतिष्ठान और रोज़ फाउंडेशन की बहुत बहुत दिल से धन्यवाद देती हूँ, क्योंकि वो हमेशा किन्नरों के हित में काम करते हैं, किन्नरों के बारे में सोचते हैं। जब भी हमने उनके पास हमारे चीज़ के लिए, कोई काम के लिए गुहार लगाई है, वो पूरी हुई है। इसलिए हमारी दिल से उनको दुआएं हैं और ये दुआ हम हमेशा उनको देते रहेंगे। हमारा आशीर्वाद उनके साथ बना रहेगा हमेशा। और इसी तरह गुलाबराव करंजुले प्रतिष्ठान और रोज़ फाउंडेशन दिन ब दिन तरक्की करे और आगे जाए और लोग उनसे और जुड़ते जाएं। और बहुत बहुत धन्यवाद मैडम कि आप लोग हमेशा हमें याद करते हैं और ईद के मौके पर ये साहित्य देते हैं। इसमें बहुत से लोगों ने आ, आ, हमारा साथ दिया है, जैसे कि पूजा है, हमारी किन्नर बहनें हैं और सारी, और ख्वाहिश फाउंडेशन हमेशा से रोज़ फाउंडेशन और गुलाबराव करंजुले प्रतिष्ठान के साथ जुड़ा हुआ है, जिसके लिए हम बहुत बहुत ख्वाहिश फाउंडेशन की तरफ से और हमारी जो करता धरता हैं पूनम सिंह गुरुजी, उनकी तरफ से हम आपका तहे दिल से शुक्रगुजार करते हैं।
खरं तर गुलाबराव पाटील करंजुले प्रतिष्ठान आणि रोज फाउंडेशनतर्फे नेहमीच काही ना काहीतरी समाजोपयोगी आणि शैक्षणिक कार्यक्रम हे राबवले जात असतात. त्यातील स्किल इंडियाच्या मार्फत त्यांचा या ठिकाणी सर्व महिला भगिनींना शिक्षित करण्याचा एक कार्यक्रम या ठिकाणी कंटिन्युअसली चालू आहे. आणि त्याच वेळेला त्यांच्याबरोबर त्या विद्यार्थ्यांच्या समवेत इथे जे किन्नर भगिनी आहेत त्यांचा रोजामधला आनंद द्विगुणित होण्यासाठी या ठिकाणी एक कार्यक्रम छोटेखानी आयोजित करण्यात आला होता आणि त्यानुसारच आज त्यांना या ठिकाणी रोजा जो पवित्र सण आहे मुस्लिम बांधवांचा, त्याच्यामध्ये ते जे उपवास धरतात एक महिनाभर आणि त्यानंतर चांद दिसल्यावरती ते आपली ईद साजरी करतात. ईद साजरी करत असताना शिरखुर्मा वगैरे बनवून ते आपली ईद साजरी करतात, आपला आनंद व्यक्त करत असतात. तर त्या भगिनींसाठी या ठिकाणी दरवर्षी शिरखुर्मा साहित्याचं वाटप करण्यात येतं आणि आजही त्याच पद्धतीने या ठिकाणी सर्व किन्नर भगिनींना शिरखुर्मा साहित्याचं रोज फाउंडेशन आणि गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान यांच्यामार्फत वाटप करण्यात आलेलं आहे. आणि दरवेळ वेळेप्रमाणे तमन्ना दिदींनी देखील साथ आपल्याला दिलेली आहे. नेहमीच त्याने आपल्याकडे काही ना काहीतरी त्यांचं कार्य घेऊन येतात आणि सांगतात की आम्हाला अशी अशी गरज आहे किंवा काय. त्यावेळेला रोज मॅडम आणि गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान नेहमी त्यांच्या सदैव मागे राहिलेलं आहे. आणि तमन्ना दिदींचं देखील किन्नरांच्या प्रती जे काम आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे आणि ते अशाच काम करत राहो आणि त्या किन्नर भगिनींसाठी त्या सदैव कार्यरत राहून त्यांच्या उन्नतीसाठी काही ना काहीतरी नेहमी करण्यासाठी प्रयत्नशील असतात. तसंच ते काम नेहमी त्यांनी करत राहावं ह्यात आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.